नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अतिशय महत्त्वाकांक्षी आणि उपयुक्त अशी योजना जाहीर केलेली आहे. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जे ॲप तयार करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत, त्याचबरोबर ऑफलाईन फॉर्म या योजनेचा लाभ घेण्यासाठी भरणार आहोत, त्याची माहिती या निमित्ताने देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत नारी शक्ती दूत ॲप हा तयार केलेला आहे आणि या ॲपला आपण गुगल ड्राईव्हवरून डाउनलोड करू शकता आणि या ॲपमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळे तो फॉर्म आपण डाउनलोड करून त्याच्यामधले आपली सगळी माहिती आपण सविस्तर भरून आपला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आपण दाखल करू शकतो. माझी आपल्याला या निमित्ताने विनंती राहील की आपण ॲपच्या माध्यमातून अधिकाधिक ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं आणि ही माहिती आपली त्या निमित्ताने भरावी. याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. जर आपला ऑनलाईन फॉर्म एखादी अंगणवाडी सेविका भरत असेल तर त्याच्या संदर्भातलं सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. एखादी सामान्य महिला जिने हे ॲप डाउनलोड केलेला असेल ती स्वतः सुद्धा स्वतःचा फॉर्म भरू शकते. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, परिवेशिका, ग्रामसेवक, सेवा सुविधा केंद्रातील अधिकारी, त्याचबरोबर जी अंगणवाडी मदतनीस ही त्या ठिकाणी फॉर्म अपलोड करू शकते. आणि तुमच्या शहरी भागामध्ये वॉर्ड ऑफिसर असतील, अंगणवाडी सेविका असतील, तिथल्या परिवेशिका असतील, आपली मुख्य सेविका असेल, यांच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म अपलोड करू शकता.